नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, लवकरच श्रावण महिना सुरू होत आहे आणि शिव उपासनेतील सर्वात महत्त्वाचा काळ म्हणजे श्रावण महिना आणि भगवान शंकरांचा आवडता दिवस म्हणजे सोमवार आणि त्यातली त्यात श्रावण सोमवार हा तर अतिशय प्रिय असतो भगवान शिवशंकरांना. तर बघा, आता श्रावण सोमवारी आपण भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांचा अभिषेक करतो, स्तोत्र मंत्रपठण करतो, पारायण करतो, सेवा करतो, व्रत करत असतो. त्यापैकीच एक अतिशय महत्त्वाचं व्रत म्हणजे शिवामुष्ठी व्रत म्हणतात, ज्याला आपण शिवामूठ वाहणे असं म्हणतो. तर हे व्रत आपल्याला या श्रावण सोमवारी करायचं आहे. तर हे नेमकं कसं करायचं, या दिवशी कोणत्या सोमवारी आपल्याला कोणती शिवामूठ अर्पण करायची आहे, ती कशी अर्पण करायची, अर्पण त्याचं फळ काय मिळणार आहे आपल्याला, ते धान्य जे आहे आपण अर्पण करणार आहोत तर त्यानंतर त्या धान्याचं काय करायचं, मंत्र कुठला म्हणायचा, त्याचबरोबर श्रावण सोमवारी पूजा कशी करायची, त्याच्यानंतर बघा आपल्यापैकी बरेच जण जॉब करतात तर त्यांना एवढा वेळ पूजा करणं शक्य होत नाही, तर त्यांनी अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशा प्रकारे पूजा करायची अशी बरीचशी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, शिवामूठ म्हणजे काय, तर भगवान शिवशंकरांना मूठभर धान्य वाहण्याचे व्रत म्हणजे शिवामूठ असते आणि हे व्रत श्रावण सोमवारीच केले जाते. श्रावण सोमवारी शिवलिंगावर विशिष्ट धान्य वाहून शिव आराधना केली जाते. आता हे व्रत विशेषतः स्त्रियांनीच करायचे असते. लग्न झाल्याच्या नंतर पहिल्या 5 वर्ष तर अवश्य प्रत्येक स्त्रीने हे व्रत करायला हवे, कारण बघा नवविवाहित स्त्रियांना त्यांचा संसार सुखाचा लाभावा, त्यांना संतती सुख लाभावे, त्यांच्या घरात धनधान्याची भरभराट राहावी, घरात सुख समृद्धी नांदावी, यासाठी हे श्रावण महिन्यातील शिवमुठीचे व्रत केले जाते. बघा, प्रत्येक स्त्रीने हे व्रत श्रद्धेने आणि विश्वासाने जर केले तर त्याचं तुम्हाला फळ हे अवश्य मिळत असतं. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने प्रत्येक श्रावण सोमवारी शिवामूठ शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. बघा मंडळी, नेहमीप्रमाणे आपण श्रावण सोमवारचा उपवास करायचा आहे यावर्षी. तर बघा आपल्याला 5 श्रावणी सोमवार हे व्रत करायला मिळणार आहे. बघा, प्रत्येक श्रावण सोमवारी वेगळे वेगळे धान्य शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. आता जसं की बघा, पहिल्या श्रावण सोमवारी आपल्याला तांदूळ अर्पण शिवलिंगावर तांदूळ अर्पण करायचे आहेत, शिवामूठ आहे तांदळाची. तर दुसऱ्या सोमवारी शिवामूठ आहे तिळाची, तिसऱ्या सोमवारी आहे मुगाची शिवामूठ, चौथ्या श्रावण सोमवारी जवसाची शिवामूठ आहे आणि पाचव्या श्रावण सोमवारी सातू हे शिवलिंगावर आपल्याला हे धान्य अर्पण करत करत करायचं आहे. तर बघा, जर महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन जर तुम्हाला हे अर्पण करता आलं तर अवश्य करा. पण बघा, जर मंदिरामध्ये काही काही मंदिरामध्ये धान्य वगैरे कुठलीही वस्तू अर्पण करू देत नाही, तुम्हाला जाणं शक्य नाही आहे, तर तुम्ही घरीच ही शिवामूठ आपल्या देवघरातील शिवलिंगावर तुम्ही ही शिवामूठ अर्पण करू शकता.
बघा, जर तुमच्या घरी शिवलिंग नाही आहे तर मग तुम्ही काय करायचं, मातीचं किंवा वाळूचं तुम्ही शिवलिंग करून त्याची पूजा करून तुम्ही त्याच्यावरही हे शिवामूठ अर्पण करू शकता. तर बघा, आता आपण हे जाणून घेऊ की ही शिवामूठ आपल्याला कशी अर्पण करायची. पण बघा, शिवामूठ अर्पण करायच्या अगोदर आपल्याला महादेवाची शिवलिंगावर आपल्याला अभिषेक करायचा आहे, त्यांची पूजा करायची आहे आणि नंतर आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे. आता आपण हे जाणून घेऊ की आपल्याला महादेवाची पूजा कशी करायची. तर आपल्या देवघरामध्ये जे शिवलिंग असतं ते शिवलिंग अगोदर आपल्याला तामणामध्ये घ्यायचं आहे, त्याच्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. बघा, जर तुमच्याकडे शिवलिंग नसेल तर मागे सांगितल्याप्रमाणे तुम्ही मातीचं किंवा वाळूचंही शिवलिंग करू शकता. तर बघा, त्यावर सुद्धा आपल्याला अगदी याच प्रकारे आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं, शिवलिंगावर अगोदर जलाने जलाभिषेक करायचा, नंतर पंचामृताने करा, दुधाने करा, त्यानंतर तुम्ही परत जलाभिषेक करा. शिवलिंग स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि हे करत असताना तुम्हाला जो कुठला महादेवाचा मंत्र आवडतो, तुम्हाला येतो, तो मंत्र म्हणत म्हणत तुम्ही, जसं की बघा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणत म्हणत आपला हा अभिषेक आपल्याला करत राहायचा आहे. ही संपूर्ण पूजा होईपर्यंत महादेवाचं मंत्र जाप आपल्याला करत राहायचं आहे. आणि त्यानंतर ज्यावेळेस आपला अभिषेक पूर्ण होऊन जाईल त्यानंतर आपल्याला शुद्ध पाण्याने शिवलिंग धुवून घ्यायचं आहे आणि स्वच्छ पुसून ते एका चौरंगावर पांढरा कपडा अंथरवून त्याच्यावर अगोदर दीपपूजन करा, त्यानंतर गणपतीचं पूजन करा, शिवलिंगाचं नंतर आपल्याला शिवलिंग आपल्याला बेलपत्र ठेवून त्याच्यावर शिवलिंग ठेवायचं आहे. त्यानंतर शिवलिंगाची आपल्याला पूजा करायची आहे. बघा, या पूजेमध्ये शिवशंकराच्या पूजेसोबत माता पार्वतीचं आणि गणपतीचं देखील पूजन केलं जातं. माता पार्वतीचंही आपल्याला या दिवशी पूजन करायचं आहे. त्यानंतर बघा, भगवान शिवशंकरांच्या शिवपिंडीवर आपल्याला भस्म अर्पण करायचं आहे. लक्षात ठेवा, महादेवाच्या पिंडीवर हळद कुंकू अजिबात अर्पण करू नका. अक्षदा ज्यावेळेस आपण अर्पण करतो त्या देखील पांढऱ्या शुभ्र अर्पण करायच्या आहेत. याच्या भस्म आणि पांढऱ्या शुभ्र आपल्याला अक्षदा अर्पण करायच्या. फुलं, बेलफळ जर तुम्हाला मिळालं बेलफळ अर्पण करा, बेलपत्र आवर्जून अर्पण करा. बेलपत्र अर्पण करत असताना त्याचा देठ आपल्याला तोडून आपल्याला नंतर ते शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे महादेवाची पंचोपचारे आपल्याला पूजा करायची आहे. धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तो आपल्याला फळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आरती करायची, आरतीमध्ये अगोदर आपल्याला गणपतीची करायची, नंतर देवीची, नंतर शंकराची. आता बघा, हे झाल्याच्या नंतर आपल्याला शिवामूठ अर्पण करायचे आहे. आता बघा, प्रत्येक सोमवारी आपल्याला शिवामूठ अर्पण करायचे आहे. तर शिवामूठ अर्पण करताना बघा, पहिल्या सोमवारी तांदूळ आहेत तर मूठभर तांदूळ आपल्याला हातामध्ये घ्यायचे आहेत, उजव्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि शंकराचं, भगवान शिवशंकरांचं स्मरण करायचं आणि ते धान्य आता आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. तर अर्पण करत असताना करंगळीचा भाग खाली करायचा म्हणजे शिवलिंगावर, आणि अंगठा आहे आपला तो वर करायचा आकाशाकडे. अशा प्रकारे मूठ धरायची आणि शिवलिंगावर ही शिवमूठ आपल्याला अर्पण करायची आहे. आणि अर्पण करत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. जो मंत्र आहे बघा, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, असं 3 वेळा म्हणायचं आणि 3 वेळा शिवलिंगावर आपल्याला शिवामूठ अर्पण करायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला शिवामूठ अर्पण करायचे आहे. आता बघा, आपण कोणत्या सोमवारी काय अर्पण करायचे हे आपण मागे पाहिलेलंच आहे. तर बघा, ह्या सोबतच आपल्याला 1 रुपयाचं नाणं देखील आपल्याला तिथे अर्पण करायचं असतं आणि काही फळं आपल्याला अर्पण करायची असतात. बघा, पहिल्या श्रावण सोमवारी तांदूळासोबत आपल्याला नारळ भगवान शिवशंकरांना अर्पण करायचं आहे. दुसऱ्या सोमवारी आपल्याला तीळ आहेत, तर तिळासोबत महाळुंग फळ आहे ते अर्पण करायचं आहे. दुसऱ्या सोमवारी महाळुंग, तिसऱ्या सोमवारी केळी अर्पण करायची आहे, चौथ्या सोमवारी काकडी अर्पण करायची आहे आणि पाचव्या सोमवारी शिवामुठीसोबतच आपल्याला बेलफळ आपल्याला अर्पण करायचे आहे. तर ही फळं आपल्याला आवर्जून अर्पण करायची आहेत. बघा, जे पण आपण धान्य आपण अर्पण करणार आहोत ते धान्य आपल्याला स्वच्छ असायला पाहिजे. ते खराब किंवा किडलेलं, खराब झालेलं अजिबात आपल्याला धान्य किंवा फळही आपल्याला अर्पण करायचं नाहीये. तर बघा, आपली एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी ही शिवामुठीचं व्रत आपल्याला करायला सांगितलं जातं. बघा, संतती सुखासाठी, सुख समृद्धीसाठी, आर्थिक अडचणीसाठी, कुठल्याही समस्येसाठी तुम्ही हे शिवामुठीचं व्रत जर केलं तर त्याचा फायदा तुम्हाला नक्की होणार आहे. अतिशय प्रभावी असे हे व्रत आहे. नक्की आपण सर्वांनी ह्या श्रावण सोमवारपासून आपण हे शिवामुठीचं व्रत नक्की करायचं आहे. त्याच्यानंतर शिवामुठीची कहाणी देखील आपल्याला ऐकायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला 5 सोमवार शिवामूठ आपल्याला भगवान शिवशंकरावर व्हायचे आहे आणि नंतर शेवटच्या सोमवारी या शिवामुठी व्रताचं आपल्याला उद्यापन देखील करायचं आहे. तर उद्यापन करताना आपल्याला अशाच प्रकारे शिवशंकरांच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर एका सुवासिनीला आपल्याला ओटी भरायची आहे आणि यथाशक्ती आपल्याला दान करायचं आहे. <coughs> तुम्ही त्या स्त्रीला दान करू शकता ज्याची तुम्ही ओटी भरलेली आहे, किंवा तुम्ही बाहेरसुद्धा तुम्ही दान करू शकता. अशा प्रकारे उद्यापन आपल्याला करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जवळच्या शिवमंदिरामध्ये जाऊन भगवान शिवशंकरांचंही आपल्याला त्यांचं दर्शन घ्यायचं आहे आणि शिवामुठीचं व्रत अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्यापैकी बरेच जण बघा जॉब करतात, त्यांना एवढी पूजा वगैरे करणं शक्य होत नाही, तर त्यांनी काय करायचं? तर बघा, तुम्ही आपल्या घरच्या मंदिरामध्येच, घरी आपल्या देवघरामध्ये जे शिवलिंग असतं ते शिवलिंग तुम्ही ताम्हणामध्ये घ्या. तुम्ही घरच्या घरीच अगदी 5 मिनिटामध्ये शिवलिंगावर आपल्याला अभिषेक करायचा आहे पाण्याने, पंचामृताने आणि पाण्याने. नुसता पाण्याने केला तरीही चालेल. 108 वेळेस, 51 वेळेस, 21 वेळेस चमच्याने पाणी घालत राहा आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणत राहा. नंतर शिवलिंग पुसून आपल्या देवघरामध्येच ठेवा. तिथे त्यांची पंचोपचारे पूजा करा. गणपती तिथेच असतो, माता पार्वती तिथेच असते, त्यांचे पूजन करा. त्यांना धूप पंचोपचारे पूजा करा. भस्म वाहा, अक्षदा ज्याप्रमाणे आपण मागे सांगितले अगदी त्याचप्रमाणे फुलं, बेलफळ तिथेच अर्पण करा, नैवेद्य दाखवा आणि आरती करा. बघा अगदी 5 मिनिटांमध्ये तुमची ही पूजा होऊन जाते. पण प्रत्येक श्रावण सोमवारी जे जॉब करतात, ज्यांना वेळ नाही, त्यांनी अशी पूजा तुम्ही अवश्य करू शकता. त्यानंतर बघा आपल्याला मंदिरामध्ये देखील अगदी याच प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. पण बघा बऱ्याचशा मंदिरामध्ये आता जाऊ देत नाहीत किंवा तिथे काही धान्य वगैरे अर्पण करू देत नाही. तर अशा वेळेस तुम्ही फक्त एक बेलपत्र आणि एक तांब्या पाणी शिवमंदिरामध्ये घेऊन जा. जर तिथे शिवलिंगावर अर्पण करू दिलं तिथे करा, नाही करू दिलं तर तुम्ही जी पायरी असते बघा मंदिराची, तिथे तुम्ही ते जल एक तांब्या जल अर्पण करा आणि एक बेलपत्र ठेवा आणि मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने भगवान शिवशंकरांचं स्मरण करा, आपली इच्छा त्यांना सांगा आणि अशा प्रकारे देखील तुम्ही मंदिरामध्ये किंवा घरीसुद्धा पूजा अशी करायची आहे. शिवामुठीचा अशा प्रकारे व्रत करायचं आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.